जय शिवराय. आज राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राला लोक कोकण, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या भागात विभागतात, पण आपला महाराष्ट्र एक आहे हे आपल्या आयुष्यातून ज्यांनी दाखवून दिलं त्या म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ. कारण त्यांचा जन्म ज्या ठिकाणी झाला ते सिंदखेड राजा हे शहर विदर्भात आहे. त्यांचा विवाह ज्या भोसले घराण्यात झाला त्यांचे मूळ गाव वेरूळ हे मराठवाड्यात आहे. आणि शिवरायांच्या सोबत त्यांनी सुरुवातीचा स्वराज्याचा कारभार ज्या ठिकाणावरून पाहिला ते पुणे शहर पश्चिम महाराष्ट्रात आहे. व त्यांच्या आयुष्यातील शेवटचे दिवस ज्या रायगडाच्या पायथ्याशी त्यांनी व्यतीत केले तो रायगड कोकणामध्ये आहे. म्हणजेच आपला महाराष्ट्र एक आहे हे आपल्या आयुष्यातून दाखवून देणारे महान व्यक्तिमत्व म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ. आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय शिवराय.